नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला अळूच्या पानापासून रेसिपी बनवायची आहे. तुम्ही थंबनेलला पाहिलं आहे अळूची पानं भाजताना गॅसवरती कशासाठी भाजवायचं आहे आणि काय करायचं आहे त्याचं, ते पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. अगदी नवीन रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिलीच नसेल असं मला वाटतंय आणि पाहिली असली तर तुम्ही काय त्याचं बनवलं ते मला जरूर कळवा माझ्या किचनला. आता हे पहा, मी भाजून घेतलेली आहे पानं. मऊ पडस्तपर्यंत भाजायची, डाग पडून द्यायचे नाही. आता त्याचे देठं काढून घेतलेली आहे. देठं याच्यासाठी ठेवली होती, आपल्याला पकडायला बरे पडतात भाजण्यासाठी. 5-6 पानं आहेत, ती आता भाजल्यामुळे मऊ झालेली आहेत. आता आपल्याला त्याला कापून घ्यायची आहेत. अगदी बारीक कापायचे आहेत, जेवढं तुम्हाला बारीक कापता येईल तेवढं कापायचं आहे बारीक. अशी जुळून घ्यायची आणि मस्त बारीक बारीक सुरीने कापून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला तर तुम्हाला ही रेसिपी नक्की कळेल आणि आपण आळूची पानं का भाजली हे सुद्धा तुम्हाला कळेल. आता एका बाउलमध्ये आपल्याला पानं काढून घ्यायची आहे चिरलेली आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. पहा, आता आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. त्याच्यामध्ये एक टमाटर घालायचं आहे, असा कापून घालायचा आहे म्हणजे पटकन बारीक होतो. आणि अर्धा कांदा आहे तो सुद्धा कापून टाकलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं ते सुद्धा आणि कढीपत्ता पण आहे. असं सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं मिक्सरला. 2 चमचे मी घातलेले आहे बेसन पीठ आणि 4-5 चमचे असं आहे तांदळाचं पीठ. आता ओवा घेतलेला आहे, चोळून घातलेला आहे आणि हे आहेत सफेद तीळ, ते सुद्धा घालायचे आहेत. आता मी घातलेला आहे घरगुती मसाला आहे, हळद आहे आणि थोडासा काश्मीरी लाल तिखट आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे मैत्रिणींनो.
आणि थोडंसं एक पळीभर छोटंसं तेलही घालून घेतलेलं आहे. आता आपण वाटण केलेलं आहे तांबाटा, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं आणि कढीपत्ता, त्याचं वाटण घालून घ्यायचं आहे आणि पाणी अजिबात घालायचं नाही, वरून लागलं तरच घालायचं आहे शिंपडून. आपल्याला पातळ पीठ मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं आहे, कारण पातळ पिठाने ती रेसिपी व्यवस्थित होणार नाही, इकडे तिकडे रेळेल. आणि छान सगळं एकत्र करून आपल्याला पीठ व्यवस्थित मळायचं आहे. मैत्रिणींनो, नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कळेल आणि पानं का भाजून घेतली ते सुद्धा कळेल. आता थोडं पीठ आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि सगळे मसाले मुरलेत पहा त्याच्यामध्ये. 5 मिनटं ठेवलं बाजूला. आता परत व्यवस्थित हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि पीठ थोडं मऊ करून घ्यायचं आहे. अगदी खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी रेसिपी बनवायची आपल्याला. आता मी घेणार आहे चकली, चकलीचा साचा. मैत्रिणींनो, आपल्या ह्याच्यापासून चकली बनवायची आहे. आता चकलीच्या साच्याला आपल्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्याला चिटकणार नाही साच्याला. हाय का नाही भन्नाट रेसिपी? 15 दिवस महिनाभर कुरकुरीत खुसखुशीत अशी आळूच्या पानांची रेसिपी तुम्ही कितीही दिवस करून ठेवा आणि खायला भेटणार अशी रेसिपी आहे. नक्कीच करून पहा. आता पीठ जेवढं त्याच्यात माते तेवढं घालायचं आहे, बाकीचं आपण बाहेर काढून ठेवू आणि साचा आपला बंद करून चकल्या पाडून घेऊ. आता चकल्या पाडायच्या आहे कशा? छोट्या छोट्या पाडायच्या, मोठ्या मोठ्या नाही पाडायच्या. जशा आपल्याला बाहेर भेटतात छोट्या छोट्या पाकिटांमध्ये पहा छोट्या चकल्या मिळतात, तशा घालून घ्यायच्यात आपल्याला चकल्या. छान कुरकुरीत खमंग होतात त्या. अशी चकली पाडून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे आळूची पानं का भाजली. मैत्रिणींनो, आपण साच्यामध्ये आता घातलंय पहा पीठ सगळं, त्याच्यातून छान सरसरीत बाहेर येण्यासाठी भाजलेलं आहे आणि पिठाला चिटकून राहावा पान म्हणून थोडं आपण गॅसवर पान भाजून घ्यायचं आहे. जर अशीच पानं घातली तर आपण तळायला गेलो तर पान एका बाजूला सुटणार.
त्यामुळे आपल्याला अळूची पानं थोडी गॅसवर भाजून मऊ करून मगच ह्या रेसिपीमध्ये घालायची आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, चकल्या घालून घ्यायच्या आहे आणि एकदम स्लो गॅसवरती आपल्याला तळायच्या आहेत त्या. पहिला मोठा गॅस ठेवायचा आहे, नंतर मग स्लो गॅसवरती कुरकुरीत करून घ्यायचं आहे. जर मोठा गॅस ठेवला तर त्या पटकन भाजल्या जातील आणि कुरकुरीतपणा येणार नाही. मैत्रिणी पहा, छान कलर आलाय. आपण टमाटा टाकलाय, टॅमॅटो, त्याच्यामुळे चकलीला भारीच कलर आलेला आहे. असं वाटतंय शेजवान चटणी केलेली आहे. मैत्रिणी, तुम्हाला वाटलं तर शेजवान चटणीसुद्धा घालून तुम्ही ही रेसिपी करू शकता, तेवढीच खमंग आणि कुरकुरीत लागणार आहे. आपल्याला चकल्या सगळ्या पाडून घेतलेल्या आहे, त्या आता तळून घ्यायच्या आहेत छान कुरकुरीत होस्तोपर्यंत. तुम्हाला जर अशी ही रेसिपी आवडली आळूच्या पानांची तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मैत्रिणी विसरू नका. अगदी नवीन रेसिपी आहे. शाळेच्या डब्याला द्या मुलांना, छोट्याशा भुकेला खा, चहाबरोबर खा किंवा कुठे प्रवासाला गेलात तरीसुद्धा ही चकली तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि लगेच काही नरम पडणार नाही, कारण ती एकदम खमंग कुरकुरीतच होते. दाताखाली आले तर मस्त एकदम कुरकुरीतपणा वाटतो. आता झालेल्या आहेत पहा तळून छान अशा खुसखुशीत चकल्या. नक्की आवडले तर मला कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा. आणि माझ्या जर रेसिपी आवडत असल्या तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन आहे ते जरूर दाबा. आता आपल्या चकल्या होत आलेल्या आहेत तळून. आपण आता मुलांना खायला देणार आहे. नक्कीच त्यांनासुद्धा खूप आवडतील अशा चकल्या झालेल्या आहे. मी थोड्याच बनवलेल्या आहेत ट्राय करण्यासाठी, पण इतक्या छान झाल्या त्या का आता असं वाटतंय आळूच्या पानांच्याच चकल्या बनवावा. मस्त झालेला आहे, कलरही सुंदर आलेला आहे पहा.
खुसखुशीत आणि खमंग. आता आळूच्या वड्या तुम्ही कधीही खाऊ शकता. बनवून ठेवा, महिनाभर खा, 15 दिवस खा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच दुसऱ्या रेसिपीमध्ये. तुम्हाला तोडूनही दाखवते, पहा किती पटकन असे कुटका मोडतोय. याचा अर्थ आपल्या चकल्या छान खरपूस झालेल्या आहेत. पॅक बंदमध्ये ठेवा म्हणजे नरम पडणार नाही. अशा चकल्या झालेल्या आहेत. दिसायलाही सुंदरच दिसतायत, भारी. तुम्हाला खाऊनही मी दाखवते. इतकं दाताखाली आल्यावरती छान आळूच्या पानांचा स्वाद येतोय. अशा चकल्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर गोल चकल्या नसेल करायच्या तर तुम्ही अशा छोटे छोटे तुकड्यांच्या सुद्धा डायरेक्ट तेलामध्ये सोडू शकता आणि चकल्या बनवू शकता. बाय मैत्रिणींनो, भेटू.